नमस्कार, तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण coin pouch बघणार आहोत. मला 5 coin pouch तयार करून द्यायचे होते. त्यासाठी मी 12 बाय 6 असा कपडा घेतला आणि 6 इंचाच्या बाजूला मी चैन जोडून घेतली आहे. तसंच मी दुसऱ्या बाजूनेही जोडून घेतली. चैन वेगळी करून मी त्याच मापाचा अस्तरचा कपडा घेतला आहे. बरोबर चैनमध्ये येईल अशा पद्धतीने मी अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडून घेतले आहे. कपडा पलटी करून दोन्ही बाजूला दापटीप टाकली. तसंच मी चैनमध्ये रनर टाकून घेतले. चैनमधून रनर निघून जाऊ नये म्हणून चैनला दोन्ही बाजूनी मी शिलाई करून घेतली. चैन मधोमध ठेवून मी मध्ये सेंटर काढून घेतला आहे आणि शिलाई करून घेतली आहे. तसंच दुसऱ्या बाजूनेही मध्ये सेंटर काढून चैन उभी ठेवून शिलाई करून घेतली. मी एकसारखं फिनिशिंग करून उरलेला कपडा कट करून घेतला. यापेक्षा छोटेही तुम्ही तयार करू शकता. तुम्हाला जर हवे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे, त्यावर तुम्ही व्हॉट्सअप करून तुमची ऑर्डर बुक करू शकतात. चलो बाय.